राज्यातील महाआघाडी या सरकारच्या कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण झाले आणि या एक वर्षाचं मूल्यमापन करणं आवश्यक आहे. या वर्षभरात भारतीय जनता पक्षाने एक जबाबदार विरोधी पक्षाची भूमिका निभावली, या सरकारला संधी दिली आणि कोरोना महामारीच्या काळात किंवा या राज्यावर जेव्हा जेव्हा संकट आले एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून सरकारच्या बरोबर उभे राहिले. परंतु या सरकारने काय केलं? समाजातील कुठल्याही घटकाला ते न्याय देऊ शकले नाही. राज्यावर जे अरिष्ट कोसळले त्याचे व्यवस्थापन ते व्यवस्थित करू शकले नाही. आज संपूर्ण जग कोरोना महामारीला तोंड देत असताना कोरोना महामारीमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब संपूर्ण राज्यात फिरले, जनतेशी संवाद साधला आणि केंद्राकडनं जी जी काही मदत करता येईल ते करायचा प्रयत्न केला. अतिवृष्टीमध्ये गेले, फिरले सगळीकडे, परंतु देशात आणि महाराष्ट्रात लॉकडाऊन असताना हे सरकारी घरीच लॉकडाऊन झालं. हेच वाईट वाटतं. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या वर्षभरात त्यांनी काय केलं हे सांगायला पाहिजे होतं. त्यांनी कोरोनाला कसं तोंड दिलं हे सांगायला पाहिजे होतं. ते सोडून दिलं, आम्ही तुमच्या मागे लागू, तुम्हाला बघून घेऊ, दम द्यायचंच काम केलं, दुसरं काहीच काम केलं नाही. आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणतात की असा दम देणारा, धमकी देणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पहिल्यांदाच बघितला. 1947 पासून तर आतापर्यंत
अरे थांब ना मित्र.
आपला जो शेजारी आहे पाकिस्तान, याच्या ज्या कारवाया आहेत त्या बंद होत नाही. आपले संरक्षण मंत्री म्हणाले होते की आपण मित्र निवडू शकतो, पण नातेवाईक आणि शेजारी निवडू शकत नाही. आपण प्रयत्न केले सामोपचाराचे, शांततेचे, बंधुप्रेमाचे, परंतु हमारा पडोसी है की जो मानता ही नहीं. आणि त्याला त्या कारवायांना प्रत्येक वेळा समर्पक उत्तर दिलेले आहे.
आणि भविष्यातही अशा कारवाया चालूच राहिल्या तर याच्या दोन सर्जिकल स्ट्राईक ते केलेलेच आहेत, तर तिसरा सर्जिकल स्ट्राईकही केला जाईल. भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवत असते आणि ही जी पोटनिवडणूक आहे विधान परिषदेची, भारतीय जनता पक्ष प्रचंड मतांनी निवडणार आहे.